नमस्कार मित्रांनो, तर मी गौरांग गणेश वाईरकर आणि पर्यटन स्थळ एक्सप्लोअर करण्यासाठी आता इले म्हणजे वेताळगडावरती. वेताळगडावरती जाऊचा आपल्याक आणि आपण आता जाऊया. आणि ह्यो वेताळगड जो असा पेंडूरमध्ये वसलेलो असा, पण कोणच्या जास्त परिचयात नाही हा आणि कोणाच्या नजरेक पण जास्त येऊक नाही. त्यामुळे आता तुमका सगळी माहिती वगैरे सांगतले, ती तुम्ही ऐका आणि माका कमेंटमध्ये नक्की सांगा की ह्यो वेताळगड कसो असा. आणि ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमका असे असे मोठे मोठे प्लेस कळतले. बाय.
पर्यटन स्थळ एक्सप्लेन करताना जर ट्रॅकिंग करायला भेटले तर हां, तेच तेच म्हणजे वेताळगड. वेताळगड म्हणजे पेंडूर येथील वसलेला एक कोणाच्या परिचयात नसलेला असा एक गड. त्याचबरोबर इथे ऐतिहासिक विहीर गडावरती आपल्याला पाहायला भेटते आणि त्याच प्रकारे या गडाची निर्मिती करताना जे दगड वापरले होते ते या ठिकाणावरून वापरले होते. आणि आपण पाहू शकता इथे पाणीसुद्धा भरलेलं आहे. त्याच साईडला आपल्याला इकडे जांभाच्या दगडावरती पेंडूरचे कुलदैवत श्रीदेव वेताळ यांच्या मूर्तीचा इथे आकार दिलेला आहे. त्याच पुढे गेल्यानंतर इकडे हिरवेगार असं वातावरण आणि त्याच प्रकारे जे पाच पांडव होते त्यातील पांडवांचे इकडे पायाचे ठसे पण उठलेले आहेत. येथे जुन्या काळात कोरलेल्या हाताने शिल्पकला देखील आहेत. आपण या स्क्रीनवरती पाहू शकता कशा प्रकारे हुबेहूबपणे ही शिल्पकला केली आहे. आणि जर कधी आलात तर गावातील एका जाणत्या माणसाला विचारून या, जेणेकरून आपल्याला या गडावरील अधिक माहिती भेटेल. आणि जर या गडाचा पत्ता हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका.